सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कशा आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. बांधवांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांची मुंबई वारी आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तापणार हे आता लपून राहिलेलं नाही. मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी लढणारे कार्यकर्ते मनोजदादा जरांगे पाटील यांनी ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये मुंबईमध्ये मोठ्या आंदोलनाची घोषणा केलेली आहे. हे आंदोलन मराठा समाजाच्या समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळवून देण्यासाठी करण्यात येणार आहे. आंदोलन तीव्र होण्याची शक्यता आहे, कारण जरांगे पाटील यांनी सरकारला सरकारवर विश्वासघाताचा आरोप केलेला आहे. मित्रांनो, मुंबई बंदची घोषणा जरांगे पाटील यांनी केलेली आहे. याच विषयाला अनुसरून बांधवांनो, आज आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विशेष करून चर्चा करायची आहे. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसंच Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. बांधवांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांनी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून अंतरवली सराटी जालना येथून मुंबईकडे मोर्चा काढण्याची घोषणा केलेली आहे. हा मोर्चा पैठण, शेवगाव, अहिल्यानगर, आळेफाटा, माळशेज घाट, कल्याण, वाशी मार्गे बांधवांनो मुंबईत पोहोचणार आहे आणि एकोणतीस ऑगस्टला मंत्रालयासमोर अनिश्चित काळासाठी हे आमरण उपोषण सुरू करण्यात येणार आहे. जरांगे पाटील म्हणतात की जोपर्यंत मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही, मागे हटायचं नाही, मागे फिरायचं नाही. बांधवांनो, लाखो हजारो कोटी मराठा समाजा बांधव मुंबईत येण्याचं आव्हान जरांगे पाटलांनी केलेलं आहे. प्रत्येक घरातून एक गाडी किमान बाहेर पडेल अशी योजना आखण्यात आलेली आहे. यापूर्वी दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी मुंबईमध्ये पदयात्रा काढली होती, ज्यात लाखो लोक सहभागी झाले होते आणि सरकारला सुद्धा झुकायला भाग पाडलं होतं. आता पुन्हा तेच यंत्र, तेच तंत्र वापरलं जाणार आहे, कारण आता झेडपीच्या पंचायत समितीच्या निवडणुका जवळ येतात, म्हणून सरकारला कोंडीत पकडण्याचा हा प्रयत्न आहे. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या आरक्षण देण्याच्या मागणीमुळे ओबीसी नेत्यांकडून तीव्र विरोध होत आहे. ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण आहे आणि ते मराठ्यांना त्यात समाविष्ट केल्यास ओबीसींच्या हिश्श्याचं घट होईल असा काही ओबीसी नेत्यांचा दावा आहे.
प्रमुख ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी यापूर्वीही जरांगे पाटलांच्या मागण्या नाकारलेल्या होत्या. मराठ्यांना स्वतंत्र दहा टक्के कोट्यातून आरक्षण द्यावं देण्यात यावं अशी भूमिका छगन भुजबळ यांनी मांडलेली होती. दोन हजार पंचवीस मध्येही त्यांनी जरांगे पाटलाला राजकीय हेतून आंदोलन करत आहात म्हणून हिनवलेलं आहे, टीका केलेली आहे. जरांगे पाटील म्हणतात की देवेंद्र फडणवीस ओबीसी नेत्यांना मराठ्यांच्या विरोधात सतत भडकवत असतात, ज्यामुळे दंगली होण्याची शक्यता आहे. मराठा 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 ओबीसी समाजामध्ये भांडणे लागण्याची शक्यता आहे. हा विरोध वाढत असून ओबीसी संघटना सुद्धा मुंबईत येऊन आंदोलन करू शकतात, तशी योजना लक्ष्मण हाके यांनी आखलेली आपल्याला पाहायला मिळून येते. जरांगे पाटलांना हिनवण्याचा एकही मुद्दा, एकही विषय लक्ष्मण हाके सोडत नाही हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. हा मुद्दा आणखी तापण्याची शक्यता आहे. जरांगे पाटील यांनी सरकारवर मराठ्यांची फसवणूक केल्याचा आरोप केलेला आहे आणि निवडणुकीपूर्वी आंदोलन तीव्र करण्याची घोषणा सुद्धा केलेली आहे. सुप्रीम कोर्टाने दोन हजार एकवीस मध्ये मराठा आरक्षण रद्द केले होते, ज्यामुळे हा वाद सुरू झालेला आहे. म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका या निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होतील असा अंदाज बांधला जातोय. परंतु <clears throat> मित्रांनो, हे आंदोलन राजकीय दृष्ट्या संवेदनशील आहे. जरांगे पाटील म्हणतात, आरक्षण न मिळाल्यास मराठा समाज निवडणुकांना विरोध करेल, विरोधी भूमिका घेईल, ज्यामुळे भारतीय जनता पार्टी, शिवसेना म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटात महायुती सरकारला धक्का बसू शकतो. यापूर्वी दोन हजार चोवीस मध्येही अशा आंदोलनाने सरकारला दहा टक्के स्वतंत्र कोटा देण्यास मित्रांनो भाग पाडलेले होते. परंतु जरांगे पाटील ओबीसी मध्येच समावेश व्हावा अशी मागणी रेटून धरलेली आहे. मित्रांनो, गणेश चतुर्थी दोन हजार पंचवीस म्हणजे आत्ता ही येणारी ही सात सप्टेंबरला सुरू होईल आणि सतरा सप्टेंबर पर्यंत ही चालेल. जरांगे पाटील यांचा मोर्चा एकोणतीस ऑगस्टला मुंबईत पोहोचेपर्यंत उत्सव सुरू होत नाही, पण आंदोलन जर थांबले नाही तर त्याचा परिणाम मात्र गणेश उत्सवावरती होऊ शकतो. मुंबई गणपती मंडळ समन्वय समितीने चिंता व्यक्त केलेली आहे. एकोणतीस ऑगस्टला लाखो आंदोलक आल्यास कायदा व सुव्यवस्था बिघडू शकते. उत्सवाच्या तयारीत व्यत्यय येऊ शकतो, जसे की मंडप उभारणे, वाहतूक आणि गर्दी व्यवस्थापनात मोठा बदल घडू शकतो. वाहतूक आणि गर्दी व्यवस्थापनात जर चूक झाली तर, आंदोलक हिंसक झाले तर किंवा लांबले तर गणपती विसर्जन मिरवणुकीत म्हणजे सतरा सप्टेंबरला अडथळे येऊ शकतात.
सरकारनेही यावर बैठक बोलवलेली आहे, पण अद्याप स्पष्ट परिणाम दिसून आलेला नाही, तोडगा निघलेला नाही. मित्रांनो, भाजप शिवसेना एन सी पीने दोन हजार चोवीसमध्ये मराठ्यांना दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलेले आहे, पण ओबीसीच्या कोट्यात समावेश नाकारलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरांगे पाटलांना विश्वासघात करणारे असे म्हटलेले आहे आणि आंदोलन राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरोप केलेला आहे. कायदा व सुव्यवस्था राखणे, आंदोलन शांततेत असल्यास परवानगी, पण जर हिंसा झाल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. जरांगे पाटील यांच्यामुळे दंगली घडण्याचा प्रयत्न झाला तर महाराष्ट्र बंद होऊ शकतो, पंतप्रधान मोदींनाही त्रास होऊ शकतो असं देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे. कुणबी प्रमाणपत्र देण्यावरही सरकार काम करत आहे, पण जरांगे पाटील चार प्रमुख मागण्या पूर्ण न झाल्याचा दावा करत आहेत. बांधवांनो, यापूर्वीही आंदोलनामध्ये दोन हजार तेवीस आणि चोवीसचा कालावधी पोलिसांनी हिंसक लाठीचार्ज करून अश्रुधुराच्या नळकांड्या वापरून ज्यात जालना येथे गोळीबारही कर केलेला होता. आता या नवीन चालू वर्षी पोलिसांनी पंधरा हजार नवीन जवानांची भरती केलेली आहे का आणि कशासाठी? त्यामुळे आंदोलन हाताळण्याची बांधवांनो तयारी सुद्धा दिसून येते. सरकारने म्हटले आहे की शांततेत आंदोलन चालू आहे तोपर्यंत चालू देणार, रस्ते अडवणे किंवा हिंसा झाल्यास कठोर कारवाई सुद्धा करण्यात येईल. देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांना तशा सूचनाही दिलेल्या आहेत, कडक कारवाई करण्यास सुद्धा सांगितलेलं आहे. जरांगे पाटील म्हणतात पोलिसांनी हल्ला केला तर त्यांचे राजकीय करिअर संपेल. अद्याप दोन हजार पंचवीसच्या मोर्चासाठी परवानगी जरांगे पाटलांनी मागितलेली सुद्धा नाही, पण नाकारल्यास मात्र तणाव वाढू शकतो. बांधवांनो, एकाच वेळी लाखो लोक आल्यास मुंबईची वाहतूक पूर्णपणे ठप्प होण्याची शक्यता आहे. यापूर्वी दोन हजार चोवीसच्या मोर्चात सी एस एम टी परिसरात ट्रॅफिक ब्लॉक झालेले होते, बस ट्रेन गर्दीने भरलेल्या होत्या. बांधवांनो, मुंबई लोकल ट्रेन, बस आणि रस्ते आधीच गर्दीने भरलेले असतात. लाखो आंदोलक जर रस्त्यावर उतरले, लोकल ट्रेन ओव्हरलोड होतील, रस्ते बंद होतील आणि दैनंदिन जीवन सुद्धा बांधवांनो विस्कळीत होईल. हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. पोलीस ट्रॅफिक डायव्हर्शन करू शकतात, पण गणपतीची तयारीत व्यत्यय येईल. सरकारने यासाठी तयारी केली आहे, पण मोठी गर्दी आल्यास मुंबईमध्ये याचा मोठा परिणाम दिसून येईल, सगळी मुंबई जाम होईल. हा मुद्दा राजकीय दृष्ट्या गरम आहे आणि निवडणुकीपूर्वी बदल होऊ शकतो. जरांगे पाटील यांचे आंदोलन मराठा समाजासाठी महत्त्वाचे जरी असले तरी सुद्धा ओबीसी आणि सरकारच्या विरोधामुळे संघर्ष वाढू शकतो. या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करायला विसरू नका अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.